मी प्राध्यापक शेख हबीब, MIM पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने आज या साखळी उपोषणामध्ये सहभागी झालो आहे आणि मी माझ्या पक्षाचा पूर्णा शाखेच्या तर्फे जाहीर पाठिंबा या ठिकाणी मी देत आहे. शेतकरी हा फक्त एका घटक किंवा एक व्यक्ती नसून शेतकरी ही त्याची जात आहे आणि सगळ्या जाती धर्माचा जो शेत असतो तो शेतकरी असतो आणि त्याचं दुःख म्हणजे आपल्या समाजाचं दुःख आहे. कारण शेतकरी जर शेतामध्ये पिकवत नसेल तर तुम्ही खाणार काय? नुसता पैसा देऊन त्याचा उपयोग नाही. कारण शेती हा पारंपरिक आपला व्यवसाय आहे. अनेक पिढ्यान पिढ्या त्याच शेतामध्ये काम करत करत त्यांनी आपला जीवन घालवलेलं आहे. आणि हा जो बायपास जात आहे, या बायपासचा उपयोग पूर्णा शहर आणि पूर्णा तालुक्याला काहीच उपयोग होणार नाही. जे आहे ते पूर्ण रेल्वेचं वैभव इथून घेऊन जात आहेत आणि या शेतकऱ्याच्या बरोबर पूर्णेकरांचा याला विरोध आहे. म्हणून आम्ही कोण्याही परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यासोबत राहू. कितीही अडचण आली तर मी शेतकऱ्यांना फक्त एवढंच सांगेन की शेवटी ऐकत नसतील प्रेमानं, शासनानं फक्त निवेदन देऊन ऐकत नसतील, हातात तुमचे रोमणे काढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि त्यांना झोडपून काढल्याशिवाय ते तुमचे ऐकणार नाही. एवढं बोलतो. परत एकदा MIM पक्षाच्या वतीने मी तुम्हाला पाठिंबा जाहीर करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद.